सुटला 9 सुटला या मैदानातला आणि 9 मध्ये लढत चालू आहे. कोण होतो या ठिकाणी नववा बैलगाडी मालक सीमेला पात्र. अलीकडा सिकंदर आणि रुद्रा पळतोय, पलीकडा सुंदर अशी गाडी पळते राजा आणि डमरूची गाडी. दोघात लढत, शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? लढत झाली दोघात. पलीकडे राजा आणि डमरू पाला, अलीकडा सिकंदर आणि रुद्रा पाला.
गरुड झेप अकॅडमी शिक्रापूर पुणे, मैदानी प्रशिक्षक आदरणीय घोरपडे सर, जगदाळे सर आणि माने सर आजच्या मैदानाला आवर्जून उपस्थित आहेत. आपलं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. घ्या 10 लावून घ्या.
वळा 10 वळा. एकला तांबे, 2 वरती बुलढाणा, 3 वरती नीरा, 4 वरती आनंदराव शेला, 5 वरती निनाम, 6 वरती वडकी पुणे, 7 वरती निंबून, 8 वरती आबईची वाडी आणि 9 वरती कोंढवे. हा या मैदानातला गड क्रमांक 10 सोडायचा आहे. 9 साठी या ठिकाणी स्क्रीनचा आदर घेतला जातोय, कारण दोघात सुंदर अशी लढत झाली.